हॅलो, नमस्कार. माझं नाव स्नेहा विनोद वंदना शिंदे. सर्वात पहिले Seva Sahayog Foundation आणि महानगर गॅस लिमिटेडतर्फे मी खूप खूप धन्यवाद प्रकट करते माझं, कारण असे विषय जे साधारणपैकी कुठेतरी मोकळेपणाने बोलले जात नाही आणि अबोल विषयांसाठी एवढा मोठा व्यासपीठ मिळवून देणं ही खरंच खूप मोठी गोष्ट आहे. आणि या व्यासपीठाच्या निमित्ताने किंवा वक्तृत्व स्पर्धेच्या निमित्ताने का होईना आपण समाज जागृतीसाठी कुठेतरी योगदान देतोय, ही खरंच खूप मोठी गोष्ट आहे. त्यामुळे पुन्हा एकदा मी आभार प्रकट करते आणि माझ्या वक्तृत्वाला सुरुवात करते. हॅलो, नमस्कार रसिको. 28 मे जागतिक मासिक पाळी स्वच्छता दिवस. या दिवशी लेखक शिवाजी सावंत मला यांचं खूप सुंदर वाक्य आठवतं. ते असं म्हणतात की पराक्रमाचं मातृत्व हे पुरुषाकडे असतं, पराक्रमाचं मातृत्व हे पुरुषाकडे असतं, पण मातृत्वाचा पराक्रम हा केवळ स्त्रीच करू जाणते. आणि अगदी याच वाक्यामध्ये म्हटल्याप्रमाणे कुठल्याही स्त्रीचा हाच मातृत्वाचा पराक्रम गाजवण्याची सुरुवात एका सुंदर प्रक्रियेतून होते. ती प्रक्रिया म्हणजे तिला येणारी तिची मासिक पाळी. तसंच मासिक पाळी त्याच्या वेगवेगळ्या विषयांवरतीच विचारांचं मंथन घालायला या व्यासपीठावरती उभी आहे. नमस्कार, माझं नाव स्नेहा विनोद वंदना शिंदे. विषय बोलते ती ची पाळी. जेव्हा मी या तिच्या पाळी विषयाकडे बघते तेव्हा मला तीन गोष्टी लक्षात येतात. पहिली, अहो म्हणजे मासिक पाळी काय, तिचं महत्त्व काय. दुसरं म्हणजे मासिक पाळी संदर्भात समाजाचा दृष्टिकोन काय, आणि तिसरा मुद्दा म्हणजे असे उपाय जे कुठेतरी ही स्त्रियांची मासिक पाळी शारीरिक आणि मानसिकरित्या आपण सोप्या करू शकू. सर्वात पहिले जाणून घेऊया की मासिक पाळी म्हणजे काय. मासिक पाळी म्हणजे स्त्री किंवा मुलगी वयात आल्यानंतर योनी मार्गातून दर महिन्यास जो रक्तस्राव होतो त्याला आपण मासिक पाळी असं म्हणतो. अहो म्हणजेच काय, तर गर्भधारणा न झाल्याने शरीरातून बाहेर टाकली जाणारी अंतत्वता म्हणजेच मासिक पाळी. दर 27 ते 30 दिवसांनी प्रत्येक स्त्रीला मासिक पाळी येते. बरं, ती येणंही गरजेचं, कारण याच मासिक पाळीवरती कुठल्याही स्त्रीचं पुढचं मातृत्व अवलंबून असतं. कारण मासिक पाळी दरम्यान स्त्रीचं शरीर एक गर्भाशय तयार करतं आणि त्या गर्भाशयामध्ये पुढे गेल्यानंतर ती स्त्री एका जीवाला 9 महिने वाढवते. किती सुंदर आहे ना हे सगळं, किती सुंदर असं वरदान आम्हा देवांना स्त्रियांनी दिलं आहे. हे सगळं पाहता मला काही वाक्य म्हणायशी वाटतात की खेळ झिम्मा पोरी आता छेड सूर भैरवाचे, अगं खेळ ग झिम्मा पोरी आता छेड सूर भैरवाचे, तुझ्या कुशीत रुजले आहे या गुपित विश्वाचे, या गुपित विश्वाचे. हे सगळं ऐकायला जरी छान वाटत असेल ना तरी ते तितकं सोपं नव्हे. या काळामध्ये स्त्रिया किती त्रास सहन करतात हे आपण विचारसुद्धा करू नाही शकत. असह्य पोटात दुखणं, कधी पाठ दुखणं, कंबर दुखणं, एवढंच काय तर रक्त कमी होऊन अशक्तपणा येणं, आणि या सर्वांमुळे स्त्रीच्या प्रकृतीसाठी खूप घातक ठरतं. अहो खरं बघायला गेलं तर या कळा नव्हे दुःखाच्या हितगुज तुझे स्वतःशी, कळा नव्हे दुःखाच्या हितगुज तुझे स्वतःशी, शापिताचे भोग नव्हे पुण्याने भरली आहे ओटी, पुण्याने भरली ओटी. कारण या कळा या वेदना ती स्त्री सगळं सहन करून जाते, कारण तिला माहिती आहे की हीच मासिक पाळी तिला पुढे गेल्यानंतर एक आई बनवणार आहे आणि म्हणून हसत हसत या वेदना ती सहन करून जाते.
खरं म्हणजे या काळामध्ये स्त्रियांना आरामाची खूप गरज असते, पण आजही कित्येक घरांमध्ये त्यांना अवघड कामे लावली जातात. खाली बसून भांडी घासणं, कपडे धुणं, कचरा काढणं किंवा जड उचलणं, आणि या सगळ्यांमुळे त्यांना आराम मात्र मिळत नाही आणि ते त्यांच्या प्रकृतीसाठी सुद्धा घातक ठरू शकतं. आज दुर्दैवानं समाजाचा एक भाग अंधश्रद्धाच्या एवढ्या आहारी गेला आहे की तो स्त्रियांवरती अनेक बंधने लादतो. एका कोपऱ्यात बस किंवा एका खोलीमध्ये बस, कोणाला स्पर्श नको करू, मंदिरात जाऊ नको, स्वयंपाकघरात जाऊ नको. अगं का? कारण या काळामध्ये स्त्रिया अपवित्र असतात आणि त्यांच्या एका स्पर्शामुळे अख्खं घर अपवित्र होऊ शकतं. कारण समाजाच्या दृष्टिकोनातून बघायला गेलं तर मासिक पाळी आलेली बाई ही विटाळ असते. आणि एवढंच काय तर कुठल्या पुरुषाला सुद्धा सांगायला जाऊ नको की तुला मासिक पाळी आली आहे, त्याऐवजी कावळा शिवला, अंगावरती पाल पडली असं म्हण, लोकांना कळून जाईल. अहो रसिक हो, बाई ही आई असते आणि जर ती विटाळ असेल तर अख्खं जग या विटाळाने तयार झाले. मग त्या अर्थाने बघायला गेलं तर या जगामध्ये जन्माला येणारा प्रत्येक माणूस हा विटाळ आहे, मग ती मी असो किंवा तुम्ही असाल. खरं बघायला गेलं तर पूर्वजांनी या प्रथा स्त्रियांना आराम मिळावा म्हणून सुरू केल्या होत्या, पण पिढ्यानपिढ्यानंतर हे शास्त्र एका अंधश्रद्धेमध्ये बदललं आणि स्त्रियांबरोबर मात्र मानसिक छळ होऊ लागला. आणि कुठल्यासुद्धा पिढीने हा प्रयत्नसुद्धा केला नाही की आपण या शास्त्राचा किंवा या अंधश्रद्धेच्या मागचं नक्की कारण जाणून घेऊया. त्यामुळे आज स्त्रिया खूप काही सहन करतायत यामध्ये शंका नाही. खरं म्हणजे मासिक पाळी ही खूप सुंदर, पवित्र आणि पूजण्यासारखी गोष्ट आहे. आणि हेच पटवून देताना मला एक आसामच्या कामाख्या देवीचं उदाहरण देऊ वाटतं. आसामच्या कामाख्या देवीचं मंदिर एक शक्तिपीठ आहे रसिको. तिथे तिच्या रक्तस्राव होणाऱ्या योनीला पूजलं जातं, म्हणजे कुठेतरी चांगली गोष्ट आहे म्हणून तर तिची पूजा केली जाते. पण दुर्दैव माझं असं की एकीकडे मासिक पाळीच्या देवीला पूजलं जातं, पण दुसरीकडे मात्र घराच्या देवीला मासिक पाळी आल्यामुळे घराच्या बाहेर बसवलं जातं आणि तिथेच कुठेतरी समाजाने आपली तत्व गहाण ठेवलेली आपल्या सर्वांना दिसून येतात. दुर्दैवाने मी अशा समाजामध्ये राहते जिथे सिगरेट, दारू, तंबाखू, पान मसाल्यासारख्या हानिकारक गोष्टी ज्या तुम्हाला जीवानिशी मारू शकतात त्या खुलेआम विकल्या जातात. पण जेव्हा एका मुलीला सॅनिटरी पॅड्सची गरज असते, तेच सॅनिटरी पॅड जे तिचा जीव वाचवू शकतात ते मात्र काळ्या पिशव्यांमध्ये किंवा न्यूजपेपरमध्ये गुंडाळून विकल्या जातात. खरं म्हणजे मासिक पाळी ही खूप सुंदर, पवित्र, अहो मातृत्व बहाल करणारी, स्त्रीचं शरीर स्वच्छ करणारी, एवढंच नाही तर एक तंदुरुस्त आणि स्वस्थ शरीर बहाल करणारी ही प्रक्रिया आहे. पण कसं आहे ना रसिको की आपण किती जरी सकारात्मक गोष्टी मांडण्याचा प्रयत्न केला तरी समाजासाठी ही एक नेहमीच नकारात्मक बाब ठरली आहे. म्हणूनच मला असं वाटतं की जे घडत आले किंवा जे घडलंय ते बदलण्याची गरज आहे. तिला आणि तिच्या पाळीला समजून घेण्याची गरज आहे. आणि सरकारला सुद्धा महत्त्व कळाले म्हणून तर सरकारने जागोजागी सॅनिटरी पॅड वेंडिंग मशीन लावलेत. एवढंच काय तर मासिक पाळी दरम्यान त्या 5 दिवसामध्ये स्त्रिया सुट्ट्या घेऊ शकतात, हा हक्क त्यांना मिळवून दिलाय. मग आपण का मागे राहावं? आपण सुद्धा एकत्रित येऊया, एकत्रित येऊन या समाज जागृतीसाठी योगदान देऊया, तिला तिच्या पाळीला समजून घेऊया, अहो अख्खा समाजाला समजून देऊया की मासिक पाळी काय आहे, तिचं महत्त्व काय, तिची गरज काय, तिचे फायदे काय आहेत. पुरुष असो, छोटा असो, मोठा असो किंवा कुठलीही स्त्री असो, तिला समजून देऊया की मासिक पाळी म्हणजे नक्की काय. माझी फक्त इतकीच विनंती आहे की त्या 5 दिवसांमध्ये स्त्रियांची काळजी घ्या.
कुठल्याही स्त्रीला मासिक पाळीबद्दल बोलताना एक मोकळं वातावरण मिळवून द्या. कुठल्याही स्त्रीला असं वाटून देऊ नका की तिने बाईचा जन्म घेऊन चूक केली आहे. उलट तिला बाई असण्याचा आणि आई असण्याचा अभिमान वाटू द्या. आजची व येणारी पिढी नक्कीच समाज प्रबोधन करून या देशाला प्रगतीपथावरती आणेल. आणि याच आशावादासह जाताना इतकंच म्हणेन की कोई ना उगा खेतों से, सबको पैदा किया है खोखों से. अरे कोई ना उगा खेतों से, सबको पैदा किया है खोखों से. खुल के बात कर, इस पे डरती रहेगी किस किस से. अरे रब की देन है ये शक्ति, फिर चुप रहने की क्यों है सख्ती. है ये स्त्री की प्राकृतिक बात, खुल के बोल सब है तेरे साथ, खुल के बोल सब है तेरे साथ. काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.